एवढा सुंदर साज आणि एवढी सुंदर कलाकृती. या महालक्ष्मी आहेत विष्णुपुरी येथील रहिवासी सुनीता भीमराव मोरे यांच्या घरातील. सुनीता मोरे यांनी महालक्ष्म्यासमोर विविध महापुरुषांच्या प्रतिमा तसेच सर्व धर्म समभाव जोपासणाऱ्या प्रतिकृतींचा देखावा यावेळी दिला आहे. यामध्ये सर्वात जास्त लक्ष वेधले ते मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या देखाव्याने. सुनीता मोरे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षणाच्या सुरुवातीपासूनच्या लढ्याच्या सर्व प्रतिकृतीचा देखावा महालक्ष्मीसमोर सादर केलेला आहे. महालक्ष्मीसमोर हा देखावा सादर करण्याचे कारण म्हणजे मराठा आरक्षण लवकरात लवकर मिळावे अशी भावना यावेळी सुनीता मोरे यांचे पती भीमराव मोरे यांनी व्यक्त केलेली आहे.
चंदनी पाटावर बैसुनी ते आली, गौराई आली माझी गौराई आली, आली आली गौराई आली.
संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे यांच्या आरक्षणाविषयी लढा चालू आम्ही देखावा चालू केला आहे, देखावा हे केलेला आहे. आणि या देखाव्यातून असं सूचित करण्यात येते की मनोज दादा जरांगे गेल्या एक वर्षापासून संघर्ष करत आहेत आणि या संघर्षामधून आम्हाला लवकरात लवकर मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून मनोज दादा जरांगे झटत आहेत समाजासाठी आणि समाजाचं कार्य करत आहेत. त्यासाठी आम्ही हे देखावा निर्माण केलेला आहे. या देखाव्यातून आम्हाला असं सूचित करण्यात येते की दादांना सहकार्य करावं, दादांना याच्यातून उत्स्फूर्ती निर्मिती व्हावं म्हणून आम्ही हे निर्माण केलेलं आहे. म्हणून या लक्ष्मीचरणी प्रार्थना करतो.
यातून ज्यांनी महालक्ष्मी समोर ती सादर आहे की मराठ्यांना आरक्षण भेटावं हीच महालक्ष्मी पुढे वंदना करते.
चरणी प्रार्थना करते.